तुमचं गाव कोणतं? जालना. मोठी बनवा. बरं बरं. टायटलच टाकत जाईन उद्यापासून माझ्या गावाचं. माझं गाव कोणतं हा प्रश्न मला प्रत्येक वेळेस येतो. हो, माझं गाव जालना.
सांगतच नाही.
नाही नाही.
सांगतच नाही.
नाही हो. कोमलताई साळवे आहे का? त्यांचं आणि आमचं गाव एकच आहे. हाय, गावाचं नाव सांगा. हो ना सविता, बघ ना. मी विचारलं तुझी दीदी कशी आहे सविता. मराठीत कमेंट करा प्लीज. दुसरं काहीच नाही, लाईक नाही, कमेंट नाही, सबस्क्राईब नाही चॅनलला. मोठी बनवली. सॉरी ताई, बोलायचं होतं. छाया ताई, पाणी घ्या आधी. नाही ग, नाही हो सीमाताई, खोकला येतो कोरडा. उचकी नाही लागली, खोकला येतो. मटनची भाजी करा. बरं बरं. मराठीत कमेंट करा. सॉरी ताई, बोलायचं होतं. ओके, करा. बरं, करते. आरती ताई, जेवण केले का? हो.
हॅलो.
एखादी कॉमेडी सांगा.
काय करतोय?
तुम्हीच सांगा, आम्हाला नाही येत. दीदी बरी आहे हो का?
हॅलो.
अच्छा, तुमची बदली झाली का?
आता काय करायचं? सुमो गोळ्या
दुसरं काय मग? दीदी बरी आहे हो का? तुमची बदली झाली वाटतं आता.
गोळी केवढ्याला पैसे वापस.
तुम्ही सांगा, आम्हाला नाही येत. एक मिनिट. ताई, तुम्ही माझी कमेंट बघत नाही, त्यामुळे मी तुम्हाला लाईव्हला येणार नाही. ए बघते ना, बघते. कुठं कमेंट केली तुम्ही? बघते हो, का नाही बघत? आलीच नाही तुमची कमेंट. मोठी कमेंट येत नसेल बहुतेक तुमची. बघते बघते, करा कमेंट. आरती ताई, तुला विचारलं कुठून बोलता? दीदी चपाती गोल नाही होत हो का? बरं बरं. मोबाईल सांभाळा नाही तर टाक. हो हो, खरं आहे. माझ्याबरोबर तुमचा पण. दीदी चपाती मराठीत कमेंट करा सर्वांनी प्लीज. मराठीत कमेंट करा किंवा हिंदीत करा, इंग्लिशमध्ये करू नका. बाई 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 ओ बाई बाई. छायाताई पाऊस आहे का? हो सीमाताई.